नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका अशा प्राचीन आयुर्वेदिक औषधीबद्दल जी आजच्या आधुनिक काळातही तितकीच महत्वाची आहे. तिचं नाव आहे ब्राम्ही किंवा शास्त्रीय भाषेत सांगायचं तर बॅकोपा मोनिएरी. ह्या वनस्पतीला आयुर्वेदात एक खूपच पॉवरफुल नाव दिलं गेलंय, मेंदूचं टॉनिक, ब्रेन टॉनिक. आता विचार करा, असं का म्हटलं असेल? चला तर मग ह्यामागचं रहस्य जाणून घेऊया. सगळ्यात आधी ब्राह्मी नक्की आहे तरी काय हे समजून घेऊ. तर बघा, ब्राह्मी शास्त्रीय नाव आहे बॅकोपा मोनिएरी. ही आयुर्वेदातली एक खूप प्रसिद्ध औषधी वनस्पती आहे आणि तिची खरी ओळख आहे ती म्हणजे एकाग्रता, स्मरणशक्ती आणि मानसिक शांतता ह्या सगळ्यावर काम करण्यासाठी. आता आपण येऊया त्या मेन पॉइंटवर की याला मेंदूचं टॉनिक का म्हणतात, याचे मुख्य फायदे काय आहेत? पण मग प्रश्न येतो की हे मेंदूसाठी नेमकं काय काम करतं, कसं काम करतं? ह्याचे बौद्धिक फायदे खरंच खूप आहेत. एकतर ही स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवते. दुसरं, मनाला एकदम शांत करून तणाव आणि चिंता कमी करायला मदत करते. आणि साहजिकच मन शांत झालं की झोपही चांगली लागते, नाही का? त्यामुळे झोपेच्या समस्यांवरही याचा फायदा होतो. आणि म्हणूनच मुलांच्या बौद्धिक विकासासाठी सुद्धा ब्राह्मीला खूप महत्त्वाचं मानलं जातं. आता ब्राह्मीबद्दल एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती म्हणजे तिची दुहेरी क्रिया. म्हणजे बघा, एका बाजूला ती कॉन्सन्ट्रेशन आणि शिकण्याची क्षमता वाढवते, मेंदूला जास्त अलर्ट करते आणि त्याचवेळी दुसऱ्या बाजूला मन शांत करून चिंता, टेन्शन कमी करते. कमाल आहे ना? एकाच वेळी फोकस पण आणि शांतता पण. पण गोष्ट इथेच संपत नाही. फायदे फक्त मेंदूपुरतेच नाहीत. ब्राह्मीचे आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी आणखीही खूप उपयोग आहेत. चला तर मग आता मेंदूच्या पलीकडे जाऊन बघूया की ब्राह्मी शरीरासाठी अजून काय काय करते. हे खरंच अमेझिंग आहे की ब्राह्मीचा प्रभाव पूर्ण शरीरावर दिसतो. आपली जी मज्जासंस्था आहे, म्हणजे नर्व्हस सिस्टम, तिला ती मजबूत करते. इतकंच नाही तर रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवून हृदयालाही ताकद देते. याशिवाय पचनशक्ती सुधारते, भूक वाढवते आणि हो, शरीराची इम्युनिटी वाढवून आपल्याला इन्फेक्शन्सपासून वाचवते. अगदी त्वचेच्या समस्यांवर सुद्धा हिचा पारंपरिक वापर केला जातो. ठीक आहे, तर आता या सगळ्या माहितीचा एक शॉर्ट समरी घेऊया, म्हणजे महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा बघू. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्राह्मी ओळखली जाते ती मेंदूच्या कार्यासाठी आणि स्मरणशक्तीसाठी. पण जसं आपण पाहिलं, तिचे फायदे फक्त एवढेच नाहीत. स्ट्रेस कमी करणं, झोप सुधारणं, पचन संस्थेला मदत करणं आणि हृदयाचं आरोग्य सांभाळणं, या सगळ्याच बाबतीत ती एक अत्यंत उपयुक्त औषधी वनस्पती आहे. आणि हे सगळं आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर आणून ठेवतं की हजारो वर्षांपूर्वीचं हे ज्ञान, हे आयुर्वेद आजच्या आपल्या फास्ट पेस्ड मॉडर्न आयुष्यात खरंच उपयोगी ठरू शकतं का?
यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.